नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज गावचे maji sarpanch shivtejsinh mohite patil उर्फ shivbaba यांनी malewadi येथील श्री संत सावतामाळी मंदिरासमोर प्रचाराचा शुभारंभाचा नारळ फोडला. हा सर्व उपस्थित ग्रामस्थांना व रोडवरून जाणा येणाऱ्यांना पाहणाऱ्यांना करमणुकीचा कार्यक्रम वाटला. अकलूज malewadi नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. परवा म्हणजे शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या प्रचाराचा शुभारंभ patilwada येथे झाला होता आणि भाजप व महायुतीचा शनिवारी प्रचाराचा शुभारंभ विजय चौक येथे झाला होता. palakmantri नामदार jaykumar gore यांनी malewadi येथील श्री संत सावतामाळी महाराजांचे दर्शन घेऊन विजय चौक येथे प्रचाराचा नारळ वाढवला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा patilwada येथे श्रीफळ वाढवल्यानंतर प्रत्येक प्रभागांमध्ये उभा असलेल्या उमेदवारांनी प्रभागांमध्ये फिरून प्रचार केला होता. शिवतेजसिंह मोहिते पाटील प्रभाग बारामधून उभे आहेत. त्या ठिकाणी सुद्धा वार्डामध्ये फिरून कार्यकर्त्यांनी प्रचार केला होता. मात्र palakmantri नामदार jaykumar gore यांनी श्री संत सावतामाळी महाराजांचे दर्शन घेतले होते. यावेळी त्यांच्यासमवेत प्रभाग क्रमांक बारा व तेरा मधील भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार उपस्थित होते. अकलूज ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच dhananajay bhavu deshmukh यांचे चिरंजीव amarbhaiyya deshmukh शिवबाबांच्या विरोधात समोरासमोर उभे आहेत. पालकमंत्र्यांच्या समवेत प्रभागातील उमेदवारांनी श्री संत सावतामाळी महाराज यांचे मनोभावे दर्शन घेतले. malewadi परिसरात माळी समाज जास्त आहे, त्यामुळे मतदानावर विपरीत परिणाम होऊ नये यासाठी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी श्री संत सावतामाळी मंदिरासमोर श्रीफळ वाढवण्याचे काम अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत केले होते. यावेळी उपस्थित असलेले कार्यकर्ते गराडा घालून उभे राहिले होते. सावतामाळी मंदिर हे वेळापूर अकलूज रोडवर आहे, त्यामुळे वाहतुकीची वर्दळ सुरू असते. त्यामुळे येण्या जाणाऱ्या लोकांना करमणुकीचा कार्यक्रम आहे असे वाटत होते, कारण एकही कार्यकर्ता बसला नव्हता. सर्व रिंगण करून उभे होते. एखादा करमणुकीचा कार्यक्रम असल्यानंतर लोक बघत उभे राहतात, त्याचाच प्रत्यय श्रीफळ वाढवत असताना झाला. स्थानिक वार्डातील माणसं कमी होती, त्यामुळे दुसऱ्या प्रभागातून गर्दी करण्याकरता माणसे आली होती. संस्थांमधील कर्मचारी, नोकरदार, शिक्षक यांचीच उपस्थिती जास्त होती. त्यामुळे निश्चितपणे विरोधक यांच्यावरही लक्ष ठेवून आहेत. सध्या pudhari shikshak यांना aacharsanhita चे काटेकोरपणे पालन करण्याकरता परिपत्रक काढले आहे. उपस्थितांमध्ये अनेक कर्मचारी, शिक्षक दिसत असल्याची स्थानिकांमधून चर्चा सुरू आहे. शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फुटला, मात्र येण्या जाणाऱ्यांना व माळेवाडीमध्ये लांबून पाहणाऱ्या मतदार व नागरिकांना करमणुकीचा कार्यक्रम आहे असं वाटलं, अशी राजकीय विरोधकांमध्ये व malewadi मतदारांमध्ये चर्चा सुरू आहे.